तुम्हाला खायचंय का असं तुपातलं मटण? मग वांग वांग करत चला पाटसला. हे पाटसची दोन फॉलोअर्स आहे ते. हॉटेल 7/12 पाटसची शाखा लयच फेमस हाय बाबा. अस्सल गावरान पद्धतीचं हॉटेल हाय. हिथलं वातावरण लय भारी हाय आणि बारक्यासनी खेळाय हराळी बी. बकासूरचा डोळा ह्या जर्मलच्या डब्यावर होता. तुमच्या इकडं ह्याला काय म्हणत्यात ते कमेंट करून सांगा. ह्यो हाय भाजी बनवणारा वास्ताद. मांसाहारी आणि शाकाहारी किचन वेगळं. हे आलं तुपातलं मटन फ्राय. हे हाय अस्सल धनगरी मटन थाळी. हे हाय स्पेशल मटन थाळी. तिखट न खाणाऱ्यांना आळणी मटन थाळी हाय. ह्यो रस्सा म्हणजे वरपून प्या नाहीतर काला करून खावा. बाई, तुपातल्या मटणाची टेस्ट म्हणजे नुसती बोट चाटिंग. पाटस शाखेतल्या मटणाला 10 पैकी 10 रेटिंग आहे आपल्याकडनं. ह्या दोन फॉलोअर्सनी आपल्या व्हिडिओला कमेंट केली होती, म्हणून त्यांना आपल्याबर जेवणाची संधी. शीज बकासूर रस्सा प्यायला असली जी मजा येते विचारू नका. तिथं आपले फॉलोवर भेटले बघा. मालक म्हणजे साधा.